रस्ता विसरलो वाटतं आम्ही, काही समजे नाही का. तो ट्रॅकिंगला काय फायदा बघू शकता. वाटतं की मला नाही तर माकडा आपला मोबाईल बिबाईल घेऊन निघतील. आता जिरली आमची. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SAGAR BHOIR ब्लॉग्स पंचेचाळीस चोवीस. मी थंबनेल बघलाच असेल आम्ही कुठं चालले आहोत. तर आम्ही भीमाशंकर ट्रॅकिंगला चालले आहोत. या रोडनी आम्ही चालले आहोत, त्या रोडनी भाई कोणीच जाय नाही. तुम्हाला आज बघायला भेटेल, पूर्ण बघा ब्लॉग. आणि मस्त येता येता फुल जेवून बिवून नाश्ता करून आम्ही गाडीमध्येच धसके खाऊन मुरबाडच्या रोडचं तर आता पोहोचलो म्हशामध्ये. आता इथलं थोडासं काहीतरी खायला घेऊ, कारण का काही जास्त नेला नाही. तर तिथं वरती दुकाना बिकाना डायरेक्ट टॉपलाच आहेत, मधीन काहीच नाही. भाई ऍडव्हेंचर बी फुल असणार आहे या ब्लॉग मध्ये. भाई फुल धबधबे बिबधबे चढून आम्हाला जायचा. आणि यो रोड तुम्हाला यायचा असेल तर म्हशावल्या, तुम्ही म्हशाला पोहोचलं का आलो आलो आता तुम्हाला मी दाखवीन रोड, त्या रोडनी या. आणि जास्त करून लोक कशी शिर्डी घाट आणि गणेश घाट तिकडूनच जातात, इकडून कोणी जाय नाही. मला आता डायरेक्ट तुम्हाला भेटता तिथं जाऊन पोहोचूनच भेटता तिथं. आणि तुम्हाला यायचं असेल तर यो इथला गाव आहे आंबे टेंबे, सॉरी. तर या गावामधल्या अजून इथल्या बराच पाच ते दहा मिनिटं अजून इथल्या आतमध्ये आपल्याला जायचं. अजून बरेच गाव लागतील, ते बी तुम्हाला दाखवता. तसा रोड फॉलो करीत या. मला इकडं आता फायनली पोहोचल्या. इकडं गाड्या बी लागल्या ना थोड्या, जरा बरा वाटला गाड्या लागल्या, कारण का या हेडच्या कोणी जास्त जनरली जात नाही. ऐंशी नव्वद टक्के लोक खांडस आणि शिर्डी घाट तिकडूनच जातात. चला आता हळूहळू पुढे गेल्यावर तशी माहिती देत राहीन तुम्हाला मधीन मधीन. इकडं आता रेडी झाल्यावर जादूचा रेनकोट घेतले, जादू दिसता डायरेक्ट. आता काय पर्याय नाही लास्टला, यो भाव्या बाईने दिला गिफ्ट. चला आता घालून वरती चढू. ट्रॅकिंग चालू झाले. जादूच्या मामाच्या पोऱ्याचा या काढून ठेवला जरा रेनकोट, जरा बा गरम व्हायला लागला. पाणी तर काही पर्याय नाही. समोर भाई विषय बघा, विषय हार्ड.
सगळे इकडे धबधबा भाई. चला आता पुढं अजून डायरेक्ट त्यांच्या जवळच्या आपल्याला जायचं धबधब्यांच्या ट्रॅक करून त्यांना पुढं जाऊन आलो आलो एकदम खतरनाकवाला नजारा तुम्हाला बघायला भेटेल आपल्या ब्लॉगमध्ये. जरा पूर्ण ब्लॉग बघा, माहिती घ्या.
Bhimashankar हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात स्थित असलेले एक पवित्र ज्योतिर्लिंग आहे. तसेच सह्याद्री पर्वतरांगेत घनदाट जंगलात वसलेले हे स्थान नैसर्गिक सौंदर्याने नटलेले आहे.
आता इथल्या खालच्या आपल्याला वाटत असेल का भाई यो डायरेक्ट असा सरळ डोंगर चढतील तारे कसा, तर विषय तिथं जवळ गेल्यावर आपल्याला डायरेक्ट वाट दिसतं आणि काही पॅचेस आहेत का थोडं रिस्की बी आहेत ना, तिथं रस्ता बी विसरता आपण. चला आता बरंच एक दोन वर्ष झालं आलतो, परत गेल्या वर्षी नाही आलो, आता या वर्षी डायरेक्ट ट्रॅकिंगला आल्या. मजा तर फुल येणार आहे भाई. धुका तर यावर आहे का पाणी नाही बी धुका विषय असा. तीन रस्ते आहेत, या इटला एक जातं, इकडे एक जातं. आपल्याला सरळ त्या टाकीचा या तिकडं तिकडून जायचं वरते. चला आता पुढे जाऊ. त्या टाकीजवळ आल्या इथल्या आता असा थोडा कच्चा रोड आहे. शूज भाई चपली बिपली ट्रॅकिंगला येऊ नका, नाही तर तुम्हाला इथं वस्तीला राहायला लागेल. या असं जंगलांच्या जायला लागेल भाई पुरं. आपल्याबरोबर आकाश दादा बी आहे भाई, त्याला माहीत आहे इथल्या रोडबद्दल, म्हणून भाई त्याच्याबरोबर आले आपण, नाही तर आम्ही रोड गावशीतच राहिलो होतो. ह्यो आत्ताशी ट्रॅकिंग सुरू झाली इथल्या, तरी दम लागला तवर तिथल्या येता येता. अजून तर डोंगर साराच आहे, चालटी गेली तरी चालेल भाई, रुतबा नाही कमी होला पाहिजे भाई. तुम्हाला इकडे यायचं असेल तर अशा चिन्हांवर नजर ठेवा, म्हणजे रस्ता कसा लवकर भेटेल. जर रस्ता विसरलं तर आजूबाजूला बघा कुठल्या झाडांवर काही निशान बिशान आहेत, डगरी बिगरी कोणी ठेवल्या का काय पण असू शकतं. त्या चिन्हांवर फक्त लक्ष द्या जर रस्ता हरवला तर, नाही तर भाई फुल सुसाट निघाल कुठं बी. हे बघा जागे जागेवर थोडं थोडं निशान लावून ठेवले म्हणजे ट्रॅकर्सनी, तर त्यांच्या सारे आता आपण पुढे जाऊ. इकडं आम्हाला दोन काठ्या भेटल्या, आम्ही एक तर आणलेली. घरच्या बाई सगळं साहित्य घेऊन या, नाही तर इथं भाई जंगल ना, जंगली प्राणी बिनी काही असू शकतात. इकडं भाई कोणतरी वाटतं कॅम्पिंगचा विषय केले, फुल झोपडा इपडा बांधून ठेवले. व्हेरी सेन्सिटिव्ह एरिया म्हणून या इथचं कोणी जास्त येत नाही. नाही इकडं तुम्हाला आवाज येत असेल का नाही माहीत नाही, आपल्या जवळपास कुठेतरी मोठा धबधबा आहे, आवाज ते येतं खाली. आपल्याला इकडं ट्रॅक करून जायचा.
नाही का इकडं अजून एक विषय भाई, यो कलाकार ग्राफिक्सनी भाई नाद केले, मला इज्जत आहे, फुल इज्जत. डायरेक्ट जाण्याचा मार्गच या लावून ठेवल्या थोडं थोड्या रोडवर. यो झाड नाही तर नाव बघा, उगना चौक. इथल्या सरळ असा वरती जायचा आपल्याला. चला पहिला रिस्की पॅच भाई, हल्लो हल्लो काही काही नाही, स्लो स्लो जाऊ. फुल भाई घाम फुटले ना, यो पावसान कमी घामान अख्खा भिजले यो टी शर्ट. चला अजून पुढे एक मोठा धबधबा तो बी तुम्हाला दाखवता, खतरनाक विषयवाला. तेवढंच का ट्रॅकिंग करून यायला लागतं, मजा भाई, ॲडव्हेंचर आहे तर मजा. घरी बसून काही काम नाही, थोडं थोडं ॲडव्हेंचर करायला पाहिजे. फक्त आवराच की ज्याला परफेक्ट माहीत असेल त्याच्यासोबत या. तुम्हाला हे झाड माहीत असेल की नाही माहीत नाही, आपल्या इंस्टाग्रामवर जाऊन बघा, आपण एक व्हिडिओ टाकलेली आहे हे दोन एक वर्षाआधी. यो झाड इथले खतरनाक व्ह्यू होता. थांबा विषय बघा इथल्या, हे इकडं विषय हाडवाला आणि इकडं समोर पुरा डोंगरी. इथल्या कोणी भाई ये बी नाही जास्त, ज्याला लोकलला माहीत आहे इथला रोड तेच येऊ शकता इथं. बाकी फुल घाम निघते बेकार. फायनली एक सव्वा तासाच्या नंतर भाई धबधबा आले यो शाहरुख खान धबधबा. आज काही धबधब्याला एवढा पाणी नाही आहे. सिनेमॅटिक लुक घ्या, इकडं फुलंचं पाणी जातं न वरते बी तिकडं फुल धबधबाच आहे इकडं. आज काही पाण्याची या नाही वाटत, पाणी काहीच नाही बिलकुल, पण घाम एवढा फुटतं जसा ग- आम्ही उन्हाळ्याने झाल्यावर ट्रॅकिंगला, पावसाला तर वाटेच नाही एवढा घाम फुटतं. चला आता इथं बी जरा दोन तीन मिनिटाचा रेस्ट करू, मग पुढे लगे निघू सरळ पुढच्या ट्रॅकवर. आता रेस्ट करून झाले थोडा या धबधब्यावर. इकडे खाले बघा अजून पुढं आता तो हार्ड पॅच आहे तिकडं समोर, आता हार्ड पॅच आहे तो चढून धबधब्यावर आम्हाला वरती जायचा, तो बी आता दाखवत आला तर दाखवू, आता पहिले चढून घेऊ. दोन दोन मिनिटांना स्पॉट येतात का भाई, थांबायला लागतच, थांबलो नाही तर येऊन ट्रॅकिंगला काय फायदा. फुल विषय हार्ड, बोलायला शब्द कमी पडल्यान नुसता बघत राहावा असं वाटतं, खतरनाक. यो पॅच बघा जसा की दरडच कोसळले फुल, असा हायटेक पॅच आहे यो. थोडासा पाय खसका तो भाई डायरेक्ट विषय हार्ड, म्हणून पाय नीट ठेवा, कारण का इथं डगरी भाई स्लिपरी झाल्या फुल.
डेंजर. यो अजून एवढं डगरी साराच्यात एक एक दगड एवढी मोठी आहे का पाय टाकून डायरेक्ट लेग्स वर्कआउट होल, असा खतरनाक आहे ते. एवढं नजारा बघून भाई काय बोलू, काही तोंडाने शब्दच नाही आहेत. तुम्हीच कमेंटमध्ये सांगा एवढा भारीला काय बोलता. इथल्या वर्षा रोड, कारण का इथं चिन्ह लावले, इथल्या जायचं आपल्याला वरते. आता डायरेक्ट पुढेच भेटू, मधील व्हिडिओ नाही कारीत, नाही तर टाइमपास पका होल नाही, इथंच आम्हाला राहतो होल. धबधब्याचा पॅ एवढा मोठा पॅच का अजून खपन आहे. डायरेक्ट इथं कालोख करायला सुरुवात झाली. काही वाजल्यानंतर बारा दुपारचं, तरी कालोख पडतं म्हणजे बाई पाणी यायची फुल संभाव्यता. चला आता इकडे थोडा ओपन एरिया आले, हो खुली जागा खतरनाक. नाश्ता करून घेऊ, भूक तर लागले फुल. आणि बराच सामान आणले मटेरियल. सध्या नाश्ता आमचा ड्रायफ्रूट आणले आणि मेन पाणी बरोबर आहे होता, कारण का पावसाला असं का उन्हाला भाई ताण जाम लागतो चढताना, बेकार घामच आवरा पडतो का बोलून फायदा नाही. आता इथल्या नाश्ता करू, डायरेक्ट निघू. तुम्हाला आवाज येत असेल का माहीत नाही, नीट आवाज आहे का भाई? इकडं पक्षी शिट्या वाजवतात काही, धुका बघू शकता भाई, टॉप नॉच खतरनाक ना. पाखरांचा पण चिवचिवाड आहे इकडं. शांतता शांतता आणि संयम फुल इकडं. अजून पुढं आता निघू चालत सुसाट जरा, नाही तर येता वेळेस आम्हाला कालोख बिलक व्हायचा नाही. इकडं नजारा बघत बघत दुसरा झोपडा आलेला आहे. कॅम्पिंग बिम्पिंग बनवले अंक काय माहीत लोक खावी. बघू शकता इकडं खाण्याचा स्टॉल होता. आता यो आम्ही उतरायला चालू केले वाटतं, उतरत घेतले. आता यो उतरून परत दुसरा एक डोंगर चराचा, म्हणजे नुसता चढ उतार. पक्ष्यांचा आवाज आहे का पक्ष्यांचा? जंगल बी असा नुसता भयानक वाटतं काही, धुका असा दाटले का फुल कचकीस वातावरण झाले. कमेंटमध्ये सांगा यो शिट्या कोणता पक्षी मारते. तुम्ही आला असेल या रोडने भीमाशंकरला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून एक झाड आलेलं आहे अशा प्रकारे.
या झाडाला लक्षात ठेवा.
यो तीन नांग्यावाला झार लक्षात ठेवा, इथल्या सरळ जायचा तुम्हाला. इकडं बिकडं कुठं घुसू नका ना, घुसाल गांच्या वेगळ्याच यान ना परत सांगाल सागरने सांगला नाही, म्हणून जरा नीट चिन्ह बघा असं जाग जागेवर ना, तेच बघत बघत निघा पुरं. खाल्यावर म्हणजे फुल एनर्जी येतं, टप्प टप्प घेत या, थांबत थांबत या, आणि घरच्या यायला तर काहीतरी खाऊन या, आणि परत इकडं बी पाणी आणि काहीतरी खायला, ते पण ड्रायफ्रूट झालं, फ्रूट झालं ना, तुम्हाला शरीराला जमल असा काहीतरी हा ना, म्हणजे कसं एनर्जी मेन भेटली पाहिजे चालायला. आता आम्ही खाल्ले तिथले आम्हाला काही हे असं वाटत नाही. चला आता सुसाट आगिंगारी हरका निघू रपारप चरत डायरेक्ट आता तुम्हाला पुढच्या पॅचवर भेटता. आता इथं पोहोचल्या जिथं या टायमाला काहीच पाणी नाही, पाणी होतं तेव्हा फुल डायरेक्ट अख्खा भरलेला यो पाणी आणणं, इथल्या सरळ पाण्याने चालत गेलो तो फुल मजा आली. आता बी थोडा थोडा पाणी आहे, तोंडावर पाणी मारू परत निघू. आता वारूला फुल मोठा, कालण्याच नागपंचमी होती, जवळ नाही जावा नाही तर विषय हार्डवल. इकडं धुका, पाणी कमी आणि धुका जास्त असा विषय इथं. यो भाई फुल हॉन्टेड बिल वाटतं मला, नागपंचमी झाली मला तिकडे रस्ता विसरलो वाटतं आम्ही, काही समजे नाही, कारण का इथल्या वरते बी दाखवते तिकडे बाटल्या नाही, इकडून बी रोड. आता पहिले आकाश दादाला चेकिंगला पाठवू आपण वरते, तिथे यात आहे बाण, पण तो जायचा कुठे आहे त्याच माहित नाही. हो चेकिंग आहे का? चला भेटला रस्ता फायनली, जाऊ इथल्या. तवरा शूट करू तवरा कमी आहे, कारण का जंगलच खतरनाक आहे, डेंजरवाला वाटतं. निसर्गाच्या खुशीन वसलेला यो झोला आहे. आता या जो केव्हा बसलो तर तुटाचा बिटाचा म्हणून रिस्क नाही घेत, तरी बघू थांबा ट्राय करून. विषय हार्ड आहे, खतरनाक धोका.
माकरा तिथं पला नाही तर माकरा आपला मोबाईल बिबाईल घेऊन निघतील. पावणे दोन झालं. तब्बल किती साडे दहा अकराला स्टार्ट केलता, तीन साडेतीन तास झालं. अजून इथले वाटते अर्धा तास आहे. अजून अर्धा तास अर्धा तास बोलता अजून काही संप नाही. यो जरा खतरनाक नजारा म्हणून इथं रेस्ट घ्यायसाठी थांबल्या. इथं थोडासा दोन एक मिनिटं आराम करू, परत चालायला सुरुवात. इकडे तुम्हाला दिसत असेल का नाही माहित नाही भाई, पुरा कोरा आहे कोरा. अजून आपल्याला तिकडे वरती जायचं चढून. चला आता निघू इथल्या. साडेतीन तासाचा ट्रॅक पूर्ण झाले आता इथपर्यंत. अजून इथल्या दहा मिनिटं मोस्ट दहा मिनिटं वाटतं. अजून काही याच संपत नाही इकडं. धबधबाच नाही नाही करून सात ते आठ मोठे धबधबा आम्ही पार केला असतील. दम बी फुल लागले. वरती जाऊन दर्शन भेटतं की नाही काही माहीत नाही, कारण का श्रावणचा महिना ना, दर्शन भेटणं मुश्किल आहे, गर्दी फुल असेल. चला बघू आता इथल्या थोडाच पॅच बाकी आहे. आणि इकडं धबधबा. पावणे अकराला ट्रॅक चालू केलता, फायनली आता पोचले आहो. सव्वा दोन वाजले. इकडं बा दिसत असेल का नाही इकडं वरते सोलनी पुरा बुटा डायरेक्ट कोमांग गेल्यान सोलनिंगाच्या कगारवर. भीमाशंकरची ट्रॅक तब्बल साडेतीन चार तासान कंप्लीट झाली. फुल डायरेक्ट धुक्याचा विषय, फुल धुक्यान विषय हाड विषय हाड डायरेक्ट सोल निघल्यान. एवढा गर्दीन दर्शन घेत राहिलो होतो वाटतं आम्हाला इथं वस्तीला राहायला लागेल, म्हणून मुख दर्शन बी नाही भेटणार, बाहेरच्या दर्शन घेऊन आम्हाला निघायला लागेल. चला बघू जाऊ मंदिराजवळ.
Bhimashankar हे भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी अकरावे ज्योतिर्लिंग मानले जाते. असे मानले जाते की त्रिपुरासूर नामक राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान शिवाने येथे अवतार घेतला आणि त्याच ठिकाणी त्यांचे ज्योतिर्लिंग प्रगट झाले.
चला आता काकऱ्या खतखत जाऊ.
डबल उतरू. आता इथे काहीतरी नाश्ता करून जाऊ थोडाफार ना. आता तीन वाजल्या, तीन वाजता उतरायला परत चालू करू तीन सव्वा तीनला, म्हणजे कसा कालोख न पारल्या आणि उतरू.
काही लोक आले आपल्या हॉटेलमध्ये बसलेत भाऊ, त्यांनी आता ऑर्डर सांगितले भाऊ. आता भाऊ येणार दादा लगेच, दादानी मिसळ सांगितली, मिसळ येणार, मग चव खाऊन चव सांगणार भाऊ त्यांनी.
धन शंभर टक्के.
रुद्र हॉटेल भाऊ.
धन्यवाद. Bhimashankar S T stand. तर साडेतीन वाजले ना आता, आता जाऊ खाली उतरायला सुरुवात करू, नाही तर नुसताच टाइमपास केला तर कालोख होईल इथंच. फायनली खेकड्याच्या नांग्या टाकीत भाई. हॅलो खाली. हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा भाई. याल तर जरा नीट या रोडनी. ब्लॉग इथेच एंड करता. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच खतरनाक ॲडव्हेंचरस ब्लॉगमध्ये.